भारताचे केंद्रीय कृषी मंत्री नामदार shivrajsinghchouhan आणि महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित कृषी मंत्री manikraokokate यांच्यामध्ये सात महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे, ज्याचा शेतकऱ्यांना प्रचंड आर्थिक फायदा होणार आहे आणि ते सात मुद्दे शेतकऱ्यांच्या समोर सध्या आवासून उभे आहेत. ते सात मुद्दे कोणते आहेत आणि त्याच्यावर काय काय चर्चा झाली हे आपण थोडक्यात डिस्कस करूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे की आपलं राज्य देशाला kanda नव्हे तर जगाला kanda पुरवणारं एक kanda उत्पादक राज्य आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे परकीय चलन मिळवून देणारं kanda हे पीक आहे, बरोबर. आपल्या भारतामध्ये सर्वाधिक kanda उत्पादन हे आपल्या राज्यामध्ये होतं, त्याच्यामुळे सध्या जे वीस टक्के निर्यात शुल्क लावलेलं आहे ते वीस टक्के निर्यात शुल्क जर काढलं तर मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात होईल. ती मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात झाली तर देशांतर्गत बाजारपेठेमध्ये कांद्याचा भाव वाढेल, ज्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. आणि या मुद्द्यावर हा जो पहिला मुद्दा होता याच्यावर केंद्रीय कृषी मंत्र्यासोबत आपल्या राज्याच्या कृषी मंत्र्यांची त्यासोबत बैठक झालेली आहे. दुसरा मुद्दा आहे मित्रांनो द्राक्षाचा. तर द्राक्षाचा विषय काय आहे की सध्या हवामान बदलामुळे आणि अचानक अवकाळी पाऊस आणि गारा याच्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतं. म्हणजे आता द्राक्ष लावायचे, एक दोन वर्ष ते सांभाळायचे, ऐन त्याचा संपूर्ण उत्पादन खर्च लावल्यानंतर त्याचं उत्पन्न मिळण्याची ठिकाण जेव्हा येतं त्यावेळेस हवामान बदल होऊन अचानक पाऊस पडतो, पीक होत्याचं नव्हतं होतं, अशा याच्यामध्ये शेतकरी देशोधडीला लागतो. म्हणून ते जे द्राक्षाचं कव्हर आहे ते कव्हर खूप महागड्या किमतीचं आहे आणि परंतु त्या टेक्नॉलॉजीवर आपल्याला यावं लागणार आहे, त्यासाठी केंद्रानं सबसिडी दिली पाहिजे, ती एक मागणी त्याच्यामध्ये करण्यात आली. तिसरी मागणी म्हणजे काय की सध्या जवळपास तेरा लाख मेट्रिक टन इतकं soybean खरेदी करण्याचं उद्दिष्ट केंद्रानं त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. नाफेडकडे ही जबाबदारी दिलेली आहे, परंतु नाफेडच्या माध्यमातून जे सेंटर वाटण्यात आलेले आहेत त्या सेंटरवरती पारदर्शकता नाहीये, शेतकऱ्यांची लूट होतीये. तर त्या ठिकाणी पारदर्शकता वाढून जास्तीत जास्त soybean खरेदी कसं केलं जाईल याच्यावर भर देण्याची मागणी त्या ठिकाणी करण्यात आली. चौथा मुद्दा जो आहे की पीक विमा जो आहे तो पीक विम्याचं तंत्रज्ञान अजून अद्ययावत करून त्याच्यामध्ये जे काही फसवणुकीचे प्रकार होते आहेत, एका शेतकऱ्याच्या नावावर दुसरे शेतकरी विमा भरता आहेत, तर त्या संदर्भात तसं होऊ नये, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ट्रान्सपरन्सी यावी यासाठी प्रयत्न करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर पाचवा मुद्दा जो होता की उत्पादन खर्च प्रचंड वाढलेला आहे, खते, बी, बियाणं आणि त्यामध्ये बोगस खते, बोगस औषधं याचा सुद्धा भर पडलेला आहे. मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात कंपन्या आलेल्या आहेत, त्यांना आळा घालणं गरजेचं आहे, ते बोगस सगळ्या गोष्टी पकडणं गरजेचे आहेत आणि त्यातून शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न कसं वाढवता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं, या एक विषयावर चर्चा झाली. त्यानंतर सहावा मुद्दा आहे की केंद्राकडे ठिबक असेल, बाकीचे इतर जे सबसिडी बाकी आहे, जे अनुदान बाकी ते केंद्रांना ताबडतोब देण्याची विनंती करण्यात आलेली आहे. आणि सातवी आणि शेवटची जी मागणी होती की शेततळे, पॉलीहाऊस यासाठी नव्वद टक्के इतकं अनुदान देण्यात यावं, ही मागणी करण्यात आलेली आहे. आता आपल्याला माहिती आहे की याच्यामध्ये द्राक्ष असतील, kanda असेल, soybean असेल, एकंदर सगळी शेतकरी याच्यामध्ये कव्हर करण्यात आलेले आहेत. सरकारनं वरून अनुदान जर टाकलं तर शेतकऱ्यांना त्याचा आर्थिक फायदा होणार आहे. सरकारनं निर्यात शुल्क जर काढून टाकलं वीस टक्के तर kanda उत्पादक खुश होणार आहे. त्यासाठी त्या अंगूर जे आहेत, द्राक्ष, त्यासाठी जर का क्रॉप कव्हर जर दिलं, त्यासाठी सबसिडी दिली तर त्याच्यामध्ये ते सेक्युअर होणार आहेत, त्यांचं उत्पन्न वाढणार आहे, कारण की शाश्वती भेटणार आहे की आपलं उत्पादन नुकसान होणार नाही म्हणून. पीक विमामध्ये अपडेट जर झालं तर नेमक्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळेल, त्याचा सुद्धा आर्थिक फायदा होणार आहे. म्हणून आपण जे टायटल टाकलं होतं की या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर त्याचा प्रचंड आर्थिक फायदा शेतकऱ्यांना होणार आहे आणि त्या व्हाव्यात. आणि केंद्राचे कृषी मंत्री, राज्याचे कृषी मंत्री खूप याच्यावर पॉझिटिव्ह चर्चा करतायत, हे खूप आनंदाची बाब आहे. आणि विशेष म्हणजे दोघांनाही शेतीतलं चांगलं कळतंय, ही एक महत्वाची गोष्ट आहे. आणि याच्यावर शिवरा ही जी व्हीसीवर झालं, व्हिडिओ कॉन्फरन्स झाली ही, तर त्यानंतर shivrajsinghchouhan जे केंद्रीय कृषी मंत्री आहेत यांनी आमंत्रण दिलं, निमंत्रण दिलं की तुम्ही या, आपण याच्यावर समक्ष भेटून चर्चा करू आणि काय काय याच्यावर तोडगा काढता येईल तो करू, तो तोडगा लवकर निघो, हे सगळे प्रश्न लवकर मार्गी लागो. आणि ज्या ज्या लोकांना आपण निवडून दिलंय त्या त्या लोकांनी या शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते शेतकऱ्यांना आंदोलन न करायला लावता, त्यांचा रोष न निर्माण करता हे सोडवले तर आम्हाला खूप आनंद होईल. आम्ही तुमचं असंच गुणगान गात राहू. शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.